नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्ञान माध्यम यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीने कोलमडलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार तात्काळ मदत करावी, अशी मागणी शेतकरी संघटनेचे सटाणा तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी केली. याबाबतचे निवेदनही शेतकरी संघटनेने मंगळवारी दिनांक 20 मे रोजी सटाणा तहसीलदारांना दिली आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर मंत्र्यांच्या दरबारी कांदा ओतून आंदोलन केला जाईल, असा इशाराही शेतकरी संघटनेने दिला आहे. राज्य सरकारने कांद्यासाठी भावांतर योजना राबवावी, अशी मागणीही सूर्यवंशी यांनी केली आहे. ते म्हणाले, गेल्या 3 महिन्यापासून शेतकऱ्यांना कांद्याचे मातीमोल भाव मिळत असून सरकारने सरासरी 3000 रुपये दर निश्चित करून भावांतर योजना राबवावी. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांची कांद्याची रोप खराब झाली आहेत. त्यामुळे कांदा लागवड सुमारे एक महिना उशिरा झाली. तसेच मजूर टंचाई, भेसळयुक्त खत, लागवडीची वाढलेली खर्च आणि खताचे वाढते दर या अडचणींना तोंड देत शेतकऱ्यांनी कांदा उत्पादन घेतले. परंतु काढणीच्या वेळेला आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला. ज्या शेतकऱ्यांनी कांदा साठवला त्यांनाही कवडीमोल दर मिळाला. शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करून तात्काळ मदत जाहीर करावी. येत्या 1 जूनपासून सरकारने 3000 रुपये प्रति क्विंटल दराने कांदा खरेदी सुरू करावी. कांद्याची जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी निर्यातदारांना वाहतूक अनुदान द्यावे, अशी मागणी सूर्यवंशी यांनी सरकारकडे घातली आहे.